हे पहा, थंडीचे दिवस आहे आणि सर्दी खोकल्याची साथ होऊ शकते, निर्माणच होते. म्हणून आपण काय करणार, चोखायला आलेपाकची वडी करणार आहे आणि घसा साफ राहतो. आलेपाकची वडी कशी करायची तर मी हे साफ धुवून घेतलेले चांगलं. आणि सध्या बाजारात आलंही खूप सुंदर येतं या सीझनला. तर याचं काय करायचं, याप्रमाणे सुरीने काढा किंवा पिलरने काढा, असं वरचं सगळं निघतं. ते हे सगळ्याचं मी आधी काढून घेणार आहे आणि मग मिक्सरमधून तुकडे करून त्याचा बारीक असा लगदा करणार आहे. चला तर मग हे सगळं सोलून घेते मी. हे पहा, सर्व आल्याचं साल मी वरचं काढून टाकलं, धुवून घेतलं पुन्हा एकदा, कारण माती असते. आणि त्याचे असे बारीक बारीक तुकडे करायचे आहे आणि मग ते मिक्सरमधून मी बारीक करणार आहे. चला तर मग बारीक तुकडे करून घेते याचे मी आता. हे पहा, मी आल्याचे बारीक तुकडे करून घेतलेले. हे सर्व तुकडे आता याच्यामध्ये टाकणार आहे मिक्सरमध्ये आणि मिक्सरमधून ते बारीक करून घेणार आहे. हे पहा, मी मिक्सरमधून बारीक करून आणलेले आणि आता ते सर्व एका वाटीमध्ये काढते. कशासाठी, तर आपल्याला साखर किती घ्यायची याचा अंदाज लावण्यासाठी. आणि साधारण याच्या तिप्पट आपल्याला साखर घ्यायची, दुप्पट वाटल्यास थोडीशी टाकायची, पण साधारणपणे तिप्पट लागते. म्हणजे आपल्याला आता हे अर्धी वाटे होते बरोबर पहा. म्हणजे आपल्याला साखर किती घ्यायची आता, याच्या 3 अर्ध्या वाट्या अशी घ्यायची, म्हणजे 1.5 वाटी साखर घ्यायची. तर चला तर मग मी आता गॅस ऑन करते, त्याच्यामध्ये हे टाकणार आहे, गरम करायचे, थोडंसं तूप टाकणार आणि मग त्याच्यात हे परतून घेणार आणि 1.5 वाटी साखर टाकणार. हे पहा, गॅस ऑन केलेला आहे मी इथे. अगदी थोडंसं तूप आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आणि मग हे आपण जे तयार केलेले आल्याचा पेस्टच म्हणूया त्याला, ती आपल्याला त्याच्यामध्ये टाकायची. आता मी थोडासा गॅस मोठा केलेला आहे, आपल्याला तो हलवायचा आणि लगेच याच्यामध्ये आपल्याला साखर पण टाकायची. आणि याच्यात आपण पाणी बिलकुल वापरलेलं आहे, ते आल्याचाच रस आहे त्याच्यात. पहा, त्या वाटीच्या अर्ध्या 3 वाट्या म्हणजे जवळजवळ या वाटीनी मोजून घेतल्या होत्या, एवढी साखर मी याच्यात टाकली. आणि थोडासा अंदाजही आपल्याला घ्यायचा पाक करण्यासाठी. आणि हे सर्व ह्याच्यात चवीसाठी पहा मी विलायची पूड घेतलेली आहे. आणि आता हे आपल्याला जवळजवळ 5 मिनटं फक्त हलवत राहायचं, थांबायचं नाही. झाला आपला आलेपाक तयार. पहा, फार थंडीच्या दिवसात सुंदर असतो. तुम्ही नक्की बनवा आणि पाहतच असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटद्वारे मात्र करा, कारण हा न बिघडणाराच पदार्थ आहे. फक्त याचा जो पाक आहे, हलवणं जे आहे ते मेहनतीचे आहे, सारखं हलवत राहायचं म्हणजे लागत नाही. आणि दुसरं म्हणजे साखरेचा पाक लवकर होतो. झाला असं कधी कळायचं, तर कडेने पूर्ण असा फेस येतो पहा, आणि तो फेस आला की मग समजायचं आपला कडक पाक, पूर्ण कडक घ्यायचा आहे आपल्याला, जसा बर्फीला आपण करतो ना तसाच. आणि त्या आल्याच्या ह्याच्यामध्ये फार तंतू असतात, काही जण अगदी गाळून चाळून घेतात, पण नाही, ते फायबरसाठी म्हणून ते तसंच ठेवायचं. छान लागतं खाताना चावताना आपल्याला. तर थोडासा गॅस मंद करते आणि हलवत राहायचं. 5 मिनटं असं नुसतं हलवायचं आपल्याला, दुसरं काही नाही. आणि मग दाखवते पाक झाला तुम्हाला. हे आपला गोळीबंद पाक म्हणतात तसं झालेलं आहे. आता आपण ताटामध्ये टाकणार आहोत. ताटाला प्रथम तूप लावून घ्यायचं, असं निघत नाही. आणि समजा नाहीच झाल्या याच्या वड्या, अगदी कधी कधी नाही होत, नाहीच झाल्या तर काय करायचं माहिती आहे का, तुकडे तुकडे जरी झाले त्याचे तरी पण त्या खायला खूप छान लागतात. पहा आता हे ना आपल्याला वडी करायला मात्र खूप म्हणजे हे असतं काय, हाताला चटके बसणारं असतं. तर आपण काय करायचं, त्याला लगेच असा हे करून घ्यायचं. आणि नसेल तर प्लॅस्टिकचा कागद जो आहे त्याला आपण हे पहा मी केलेलं ते त्याला थोडंसं तूप लावले आणि हे असं थापून घेऊन पाक एकदम पक्का झाल्यामुळं आपल्याला जागासुद्धा राहिली नाही त्याला करायला. तयार झाला आहे. खूप कडक असतं, हाताला चटके बसतात, तेवढी सावधगिरी आपल्याला त्याची पाळायची असते. पहा आणि पहा आता आपला पाक तयार झालेला आहे. हे तुपाचं इथे सांडलेलं होतं. मोठ्या झाल्यात वड्या, खूप पातळ नाही, थोडासा पातळ ठेवला असता तर झाली वडीच तयार झाली. पहा म्हणजे लगेच चांगला पाक झाला की असं होतं, कच्चा जर राहिला तर मग मात्र होत नाही. आणि मग पाक झाला की नाही पांढरा शुभ्र पाहायला भांड्याला जर तुम्ही पाहिलं ना लगेच तयार झाले ते, खरवड खरवड अशी निघाली, लगेच झालेले. म्हणजे आपल्यासुद्धा वड्या तयार झालेल्या आहेत. तर आपण त्या वड्यांना काय करूया, तोडून घेऊया. हे पासून झाली आपली वडीच तयार झाली ताबडतोब. काही वेळेला आपल्याला ठेवाव्या लागतात त्या बराच वेळ, पण चांगला पक्का पाक झाला की लगेच ह्या होतात. हे म्हणजे याला आपल्याला थांबायला सुद्धा लागलं नाही, हरकत नाही. जाड झाली तरी काही वेळेला खूप पातळ होतं, कमी झालं तर पातळ होतात. आणि हे लगेचच करायचं, नाही तर मग वडी नंतर पडत नाही ती, म्हणून ताबडतोब आपण ती वडी पण करून घ्यायची. आणि थंडीच्या दिवसात छान आहे, तुम्ही कुठे प्रवासाला गेलात, हे पहा मी म्हटलं नाही वडी झाली तर असे तुकडे सुद्धा तुम्हाला छान कामाला येतात, है नाही, वेळसुद्धा लागला नाही त्याला. का तर आपण पाक चांगला गोळीबंद पाक म्हणतात तसा केलेला आहे. हे पहा आणि याच्यात छोट्याच वड्या करणार. खाताना आपल्याला माहिती आहे तिखट असतं आलं खूप, म्हणून छोट्या छोट्या वड्या करायच्या. प्रवासात इकडे कुठं ऑफिसमध्ये कामाला गेला थोडंसं टाकलं, घसा, घरचा वैद्य घरच्या घरी तुम्हीच बनवू शकता. तर आपली ही तयार झालेली पहा. मी आता ह्या करून घेते. हे पहा, आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत. मी कापून घेतलेल्या आहेत. थोडासा भुगाई तयार झाला तो कडेला ठेवला. खाताना आपण कितीसं खातो, अगदी एवढंच खातो. म्हणून अशा प्रकारच्या आलेपाकच्या वड्या तुम्ही नक्की घरच्या घरी बनवा आणि घरचा वैद्य म्हणून आपली तयारी पण ठेवा. थंडीच्या दिवसात हे फार पाऊस अन्नसुद्धा पचन होत आल्यामुळे, आणि म्हणून माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब होऊन कमेंटद्वारे जरूर कळवा. अवघ्या एक 15 मिनिटामध्ये होणारी ही रेसिपी. धन्यवाद.